जेवणाची चाळीस दिवसापूर्वी शुगर चेक केली बरोबर आहे ना त्यावेळेला तुमची जेवणा जेवणाबद्दलची काहीतरी सत्तर सत्तर ते बहात्तर आणि जेवणानंतरची त्र्यान त्र्याण्णव तर त्यावेळेला तुम्ही डॉक्टरला तो, तो रिपोर्ट दाखवल्यानंतर तुमचे इन्सुलिन किती चालू होते सकाळी ऐंशी होत ऐंशी होत तर ते चाळीस केलं चाळीस केल आणि संध्याकाळच चाळीस होत ते बावीस केलं संध्याकाळचं चाळीस केलं तीस होतं छान तीसच बावीस केलं तीसच बावीस केल बरोबर आता आज परत तुम्ही शुगर चेक केली आज जेवणा उद्याची किती आली एकशे चार एकशे चार जेवणानंतरची एकशे एकवीस एक चार, चार। ची, एक तर इन्सुलिन कमी केले मागचे आता आज तुम्ही परत ते प्रोडक्ट घेण्यासाठी आले हो। तुम्ही या प्रोडक्ट समाधानी आहात हो खूप सामाधान बर तुम्ही हे प्रोडक्ट सुरू करायचे अगोदर तुम्हाला काय काय त्रास होता तो कमी झाला माझ पायाची आवड बंद झालं त्याच्यानंतर बरेचसे माझे प्रॉब्लेम याच्यातून सॉल्व्ह उत्साह वाढला हो उत्साह वाढला जीवन जगण्याच समाधान वाटायला प्रोडक्ट वर खुशात हो खूप खुश तुम्हाला असं वाटत असत मला जो याच्यात अनुभव आला आपल्या नाते यांना त्यांना कोणी तुमचे परिचित लोक असतील त्यांना हो जरूर देन। जरूर देताना तर आता तुम्ही परत आता एक महिना ते घेऊन जाणार तर काय करायचं तीन महिने पूर्ण झाल्यानंतर एच बी ए वन चा रिपोर्ट करून घ्यायचा एच बी एन सी हा ते केल्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्याने हळूहळू ते गोळ्यात इन्सुलिन कमी करून गोळ्यात कमी करतील आणि पूर्णपणे डॉक्टरच्या सल्ल्यानेच औषधं बंद करायचे आपल्या मानाने काही बंद करायचे नाही आणि हे प्रॉडक्ट घेत राहा तुमची प्रगती हो तुमचं अभिनंदन चांगले तुम्ही रिपोर्ट एकदम पाचशेचे एकशे एकवीसवर आले भरपूर चांगला रिपोर्ट रिझल्ट आला आणि कथ्य क्लिअर कट आहे चहा अजिबात घेत नाही हे प्रॉडक्टच घेते आणि बटाटा नंतर साबुदाना फक्त बाजरी आणि एकदम तुम्ही ते पथ्य पाहता त्याच्यामुळे ऑलरेडी अशीच प्रगती करा अशीच शुगर मधून मुक्त व्हा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवा अवश्य